शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकेश. या विशेष व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शक हो, कमी दिवसामध्ये जास्तीचं उत्पन्न देणारं पीक म्हणून ह्या दोडका पिकाकडे बघितलं जातंय. खरं तर ज्या पद्धतीनं दोडक्यामध्ये अडचणी आहेत ह्याला जर योग्य नियोजन केलं, पाण्याचं खताचं योग्य नियोजन केलं आणि शेतकऱ्याला जर त्याच्या ताकदीची व्हरायटी मिळाली तर दोडका पिकातून अगदी कमी दिवसामध्ये जास्त पैसे मिळवायला वेळ लागणार नाही. खरं तर दोडक्याची शेती बघण्यासाठी मी आता नांदगाव या गावातील गोरख निकम यांच्या दोडका प्लॉटमध्ये आलो. 25 गुंठ दोडक्याची लागवड केली. खर्च किती केला आहे आणि पैसे किती झाले हे शेतकऱ्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. त्यासोबत ह्यांनी नियोजन कसं केलं आहे हे देखील जाणून घेऊया. तुमचं या विशेष व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. कधीची लागवड आहे दोडक्याची?
दोडक्याची 2 महिने झाली चालवून.
चालू होऊन 2 महिने झालं.
हो,
बरं, म्हणजे आता शेवटच्या स्टेजला जवळपास आलं आहे.
शेवटच्या स्टेजला आहे.
कसं तोडं करताय, किती तोड निघते त्याचं?
दररोज 125-150 किलो काढतो मी.
150 किलो काढताय का?
हो.
बरं, ह्याला मार्केट कुठलं?
लासलगाव पशी खंडगाव म्हणून आहे.
बरं बरं बरं. हे काय दोडक्यासाठीच मंडप केला का पहिला काय होतं याच्यामध्ये?
नाही, द्राक्ष बाग लावला होता, तो काढून टाकला आणि दोडका कारला जे लागलं ते असं लावत राहतो.
हां, बरं. का कधी काढले द्राक्षी बा?
त्याला 5-6 वर्ष झाले.
काय पैसे लय व्हायला लागले म्हणून का काय
<laughs> पैसे जास्तच व्हायला लागले होते.
द्राक्षीचे?
हम्म.
बरं, तर द्राक्षीचे पण सध्याला मार्केट बघायचं बघतोय आपण, खर्च मोठा वाढला आहे.
ती वराटी चुकली होती माझी द्राक्षाची, मग काढून टाकलं ते.
हां, बरं बरं बरं.
हम्म.
मग दोडका पीक लागाव कसं, कुणीकडनं वाटलं, कुणीकडे वळा दोडक्याकडं?
नाही, माझे आधी बाग काढलेला काढला, भोपळा लावला होता, त्याच्यानंतर आता दोडके कारले येत चालू आहे कायम असं.
हां, बरं.
हम्म.
आता ह्याच्यामध्ये दोडक्यासाठी सगळ्यात महत्त्व असतं तुम्ही पाणी नियोजन देखील शेतकऱ्यासाठी अतिशय महत्त्वाचा मुद्दा. आता पावसाळा देखील या भागामध्ये झाला आहे.
हो. हम्म.
काय पाणी नियोजन कसं केलं दोडक्याला?
काही नाही, 2-1 दिवस गॅप देऊन दररोज दिवसभर पाणी देतो मी.
दिवसभर एक दिवस गॅप द्यायचा, दिवस लई पाणी होत नाही त्याचं.
हो. हो हो. नाही, काही नाही, मुरमाड जमीन आहे ना त्याच्यामुळे.
बरं बरं, हां, त्यामुळे पाणी जास्त लागतं इथं.
हम्म.
बरं, आता ही तुम्ही व्हरायटी कोणती लावली?
Ardour Seeds वैभव वराटे.
आर्डोरची वैभव.
हम्म.
बरं, आता तुम्ही ह्याच्यामध्ये नियोजनामध्ये बघत असताना व्हरायटी निवडणार, तुम्ही वैभव निवडली म्हणून सांगताय, काय कारण आहे वैभव निवडण्यामागं आणि दोडका पिकामध्ये व्हरायटी चांगली शेतकऱ्यांमुळे किती फायदा आहे?
हम्म. चांगली आहे, एकदम भारी वराटी आहे.
हां
लासलगावला जाधव आग्रामध्ये गेलो होतो, ते म्हणे ही वराटी घ्या तुम्ही, मग हिचे पसंत केली मी.
हां, बरं,
जास्त वराटी निवड करणं, वाकडं नाही काही नाही, एकदम कॅरेटच्या मापाचं आहे, एकदम मापात आहे असं व्यवस्थित.
हां हां, बरं, हां. आणि ही कलर जी तुम्ही बघताय आता, ही गडद हिरवा कलर आहे ह्याचा, कसं व्यापारी बघताना काय बघते ह्याच्याकडे?
हम्म. हां. व्यापारी प्रत्येकजण काळा माल घेतच, मिक्ससाठी प्रत्येकजण घेतं.
बरं, हां हां हां. रोगाला कशी वाटली व्हरायटी?
रोगाला काही नाही, एकदम भारी.
दणकट आहे व्हरायटी.
हो, दणगाटे.
हां, आता खरं तर सगळ्यात महत्त्वाचा खर्च किती केला ह्याला?
खर्च तरी 50,000 रुपये झाला असेल.
50,000 रुपये खर्च.
हो.
आणि किती पैसे झाला आतापर्यंत?
1 लाख रुपये झाले.
अजून काय माल भरपूर दिसतोय पाठीमागं.
अजून माल भरपूर माल आहे.
हां, अजून
अजून एखादा लाख आरामशीर होतील.
अजून 1 लाख रुपये होते. तर दर काय मिळतो ह्याला?
हो. आता 500 550 रुपये चालू आहेत 13 किलोचे. मार्केटला गेल्यानंतर 10-20 रुपये वाढवत जाते दुसऱ्या व्हरायटीपेक्षा हिचे.
जास्त मिळतात कसं काय?
हो, जास्तच मिळतं. प्रत्येक म्हणजे शेतकरी विचारते कोणती व्हरायटी आहे आणि व्यापारी पण घेत्याच.
हां, सगळ्यात महत्त्वाचं असतं योग्य व्हरायटीची निवड करणं आणि ह्यांनी ज्या पद्धतीनं Ardour Seedsची वैभव या नावाची ही दोडक्याची व्हरायटी निवडली, खरं तर सगळ्यात महत्त्वाचं हिचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही कोणतंही फळ बघा, इथं फळ बघा, प्लॉटमध्ये तुम्ही फळ बघू शकताय. ह्याची सगळ्यांची लांबी ही एक समान लांबी आहे, कुठंच जास्त मागं पुढं लांबी नाही. कॅरेट साईज जी मार्केटमध्ये जी आकर्षक म्हणजे लांबी असते ती लांबी, कलर अतिशय गडद हिरवा कलर आहे आणि शेतकऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे रोगाला ही असते अतिशय दणकट असणारी ही व्हरायटी आहे. अगदी 2 महिन्यामध्ये जवळपास 1 लाखाचं आता उत्पन्न झालं आहे. अजून देखील शेतकऱ्याला ह्याच व्हरायटीमधनं जवळपास 1 लाखाचं उत्पन्न होणार आहे 50,000 खर्चामध्ये, म्हणजे अगदी जबरदस्त पीक आहे. त्यामुळे शेतकरी ह्या व्हरायटीचा नक्की विचार करू शकताय. आपल्या शेतामध्ये जर कमी कालावधीमध्ये कमी दिवसामध्ये या दोडका पिकाचा जर तुम्ही विचार केला तर ही वैभव व्हरायटी ही शेतकऱ्यासाठी पण अतिशय फायदेशीर आहे आणि व्यापाऱ्यांच्या देखील अतिशय फायद्याची आहे.
हा वैभव दोडका शेतकऱ्याला वैभव प्राप्त करून जाणार आहे.
बरोबर आहे. शेतकरी काय म्हणतो ऐकलं का? हा Ardour Seedsचा वैभव दोडका शेतकऱ्याला वैभव प्राप्त करून देणार आहे.